THE NEWS LINE, अचूक वेधक.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर भक्तिमय वातावरणात आपल्या पायी दिंडीतून पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या शेकडो वारकऱ्यांना कराड पाटण तालुका स्पोर्ट्स असोसिएशन कराडच्या वतीने अल्पोपहार व टी शर्टचे वाटप करण्यात आले. ही सेवा करताना सदस्यांनी वारकऱ्यांची सेवा म्हणजेच पांडुरंगाची सेवा ही भावना मनाशी बाळगली. या सेवाभावी उपक्रमात असोसिएशनचे अध्यक्ष संतोष देशमुख, उपाध्यक्ष अशोक पवार, मनोज जाधव, खजिनदार नितीन यादव तसेच असोसिएशनचे सदस्य उपस्थित होते. वारकऱ्यांना वाटप करण्यात आलेला अल्पोपहार तसेच प्रवासात उपयोगी पडणारे टी शर्ट देण्यात आले. अनेक वारकऱ्यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत दिंडीत चालताना कुणी विचारतो ही सुद्धा फार महत्त्वाची गोष्ट असते अशी भावना व्यक्त केल्या. कराड पाटण तालुका स्पोर्ट असोसिएशन केवळ क्रीडा क्षेत्रापुरती मर्यादित न राहता सामाजिक कार्यातही अग्रक्रमाने भाग घेत आहे. या संस्थेने यापूर्वीही विविध सामाजिक, आरोग्यविषयक व पर्यावरणपूरक उपक्रम राबवले आहेत. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
या ठिकाणी दुपारचं आमचं दुपारचं जेवण आमचे कराडचे मलकापूरचे नगरसेवक माननीय आर.आर. आबा यांच्या वतीनं दुपारची संत पंगत दिली आणि ही संत पंगत घेऊन, या संत पंगतीचा स्वाद घेऊन आम्ही पुढं वाटचाल करत असताना कराड आणि पाटण तालुका स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या वतीनं या दिंडी सोहळ्यासाठी पाणी बॉटल, टी शर्ट आणि अल्पोपहार ते आज या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी घेऊन आले. वारकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला, वारकऱ्यांची विचारपूस केली आणि वारकऱ्यांना कोणत्या गोष्टीची कमतरता आहे ही गोष्ट जाणून घेऊन त्यांनी टी शर्ट, पाणी आणि अल्पोपहाराचं वाटप त्यांनी केलं. त्याबद्दल कृष्णबुवा बापूंना पायी दिंडी सोहळ्याच्या वतीनं आर.आर. आबा, त्याचबरोबर कराड तालुका, कराड पाटण तालुका स्पोर्ट्स असोसिएशन यांनाही या दिंडी सोहळ्याच्या वतीनं धन्यवाद देतो. आज आम्हाला ही तुमची सेवा लाभलेली आहे. यापुढे ही सेवा अशीच निरंतर अखंडितपणे आम्हाला मिळावी एवढीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा दिंडी सोहळ्याच्या वतीनं आर.आर. आबा आणि कराड पाटण तालुका स्पोर्ट्स असोसिएशन यांना दिंडी सोहळ्याच्या वतीनं धन्यवाद देतो.
नमस्कार, मी अशोक संपत पवार. मी कराड पाटण तालुका स्पोर्ट्स असोसिएशनचा उपाध्यक्ष म्हणून गेले बरेच दिवस, म्हणजे एक साधारण 5-6 महिने झाले असोसिएशन आम्ही स्थापन केल्या आणि त्या असोसिएशनच्या माध्यमातून समाजकार्याचे जे कार्य आहेत ते कार्य चांगल्या रीतीनं पूर्ण करण्याचा आम्ही विडा उचललेला आहे. समाजातले जे जे गरजूवंत आहेत, स्पोर्ट्स खेळाडू आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांनासुद्धा आम्ही सहकार्याची भावना ठेवून त्यांना जेवढी आर्थिक मदत करता येईल, शिवाय त्यांना स्पोर्ट्ससाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही पुरवण्याचं जे आम्ही मानस घेतला आहे तो आम्ही पूर्ण इथून पुढं करणार आहोत. आणि शिवाय या असोसिएशनचे समाज उपयोगी जे कार्यक्रम आहेत त्यासाठी दिंडी सोहळा असू देत किंवा समाजोपयोगी लागणारे जे साहित्य आहेत, अन्न वाटप असू देत किंवा वस्त्र वाटप असू देत, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या एकत्रित स्पोर्ट्स असोसिएशनचे जे दुकानदार आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही ते करत आहोत आणि इथून पुढे सुद्धा आम्ही ते करणार आहोत.
रामकृष्ण हरी. कराड पाटण तालुका स्पोर्ट्स असोसिएशन हे आमचं एक सर्वात मोठं असोसिएशन आम्ही निर्माण केलेलं आहे. त्या असोसिएशनचा सर्वात मोठा जो उद्देश आहे तो सामाजिक जे काही संघटना आहे, सामाजिक जो काही उद्देश आहे तो उद्देश पूर्ण करण्यासाठी आम्ही या संघटनेमार्फत कार्य करत आहे. आता तुम्ही जर पाहिलं, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी परंपरा जर कुठली असेल तर ती महाराष्ट्राची सर्वात महत्त्वाची वारीची परंपरा आहे. त्या वारीमध्ये काय होतं की सर्व जाती समाजाचे, वेगवेगळ्या समाजातले असतील, श्रीमंत असतील, गरीब असतील, असे सर्व प्रकारचे लोक एकत्र येतात. <coughs> लोक एकत्र येतात आणि त्यावेळेला लोकांचं एकच टार्गेट असतं की आपल्याला जाऊन पंढरीच्या विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं. मग ते विठ्ठलाचं दर्शन घेत असताना पाऊस येतोय, ऊन पडलंय, पूर आलाय का रस्त्याची मोठी कोणती अडचण निर्माण झाली, अशा कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता विठ्ठल दर्शन कशा प्रकारे आपल्याला घेता येईल या एकाच निश्चयानं सर्व लोक जे एकत्र येतात, हे तसं जर पाहिलं तरी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आणि अतिशय गर्वाची गोष्ट आहे. आज आम्ही सर्व इथं पदाधिकारी जमलो आहोत. आम्ही सर्व लोकांना निरोप दिला की आपल्याला अशा अशा प्रकारचा कार्यक्रम घ्यायचा आहे. आज मोठ्या प्रमाणात लोक आले. आमचा प्रोग्राम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला.
नमस्कार. कराड तालुका आणि पाटण तालुका स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं श्री क्षेत्र पंढरपूर जाणारी वारी आहे तांबे येथून निघालेली, त्यासाठी आम्ही आमच्या क्लबच्या मार्फत एक सामाजिक बांधिलकी जपून टी शर्ट्स आणि ते काय अल्पोहाराचा आणि पाणी वाटप असा छोटासा आम्ही सामाजिक कार्यक्रम आयोजित केला होता. त्याला सर्व आमच्या स्पोर्ट्स असोसिएशनचे पदाधिकारी आणि सर्व आमचे असोसिएशनचे सभासद यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि
THE NEWS LINE, अचूक वेधक.